श्री गणेशायन महा श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त महाराज की जय आज आपण मराठीमध्ये श्री गणपती स्तोत्राचं पठण करणार आहोत श्री गणपती स्तोत्र मराठीमध्ये साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्रा विनायका भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती नाव वक्रतुंड दुसरे एकदंतते तिसरे कृष्णपिंगाक्ष चौथे गजवक्रते पाचवे श्री लंबोदर सहावे विकटनावते सातवे विघ्नराजेंद्र आठवे धूम्रवर्णते नववे श्री भालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन देवनावे अशी बारा तीन संध्या म्हणे नर विघ्न भीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी दे विद्यार्थ्याला मिळे विद्या धनार्थ्याला मिळे धन पुत्रार्थ्याला मिळे पुत्र मोक्षार्थ्याला मिळे गी जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठण्या अनुवा दिले अशा प्रकारे आज आपण श्री, श्री गणपती स्तोत्र मराठीमध्ये याचं वाचन केलेलं आहे